प्रदीप पासवान म्हणून त्यांची आम्ही नालासोपारा विभाग सचिव म्हणून निवड करतोय.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला मनसे वसई तालुक्यात मोठा धक्का बसला असून पक्षाचे तालुका उपाध्यक्ष प्रशांत धुंडे यांच्यासह अनेक पदाधिकाऱ्यांनी मनसेला रामराम ठोकत भारताचा मार्क्सवादी लेनिनवादी लाल बावटा पक्षात प्रवेश केला आहे. वसईत पार पडलेल्या एका कार्यक्रमात सतपाळा ग्रामपंचायत सदस्य राजेश गायकवाड, सतीश बुजड, सुनील पेचलोड आणि प्रदीप पासवान या विविध क्षेत्रातील सक्रिय कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्तपणे लाल बावटा पक्षाच्या विचारधारेने प्रेरित होऊन पक्षप्रवेश केला. यावेळी पक्षाचे राज्य सचिव कॉम्रेड आदेश बनसोडे, जिल्हा सहसचिव कॉम्रेड शेरुवाग, लोकशाही महिला संघटनेच्या जिल्हा अध्यक्ष सीता जाधव, वसई तालुका सहसचिव अरुणा मुकणे आणि इतर प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. पक्षप्रवेश करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांचे पुष्पगुच्छ देऊन जाहीर स्वागत करण्यात आले. यावेळी नव्याने प्रवेश केलेल्या कार्यकर्त्यांना जबाबदारीही देण्यात आल्या. प्रशांत धोंडे यांची वसई तालुका सहसचिवपदी निवड झाली असून राजेश गायकवाड सतपाळा विभाग सचिव, सतीश बुजड निर्मळ विभाग सचिव, सुनील पेचलोड वसई विभाग सचिव आणि प्रदीप पासवान नालासोपारा विभाग सचिवपदी नियुक्ती करण्यात आले आहेत. सर्व नवीन पदाधिकाऱ्यांना पक्षाच्या पुढील वाटचालीसाठी भरभरून शुभेच्छा देण्यात आल्या. आगामी पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुका काही महिन्यांवर येऊन ठेपलेल्या असतानाच अशा प्रकारचा पक्षप्रवेश मनसेसाठी मोठ्या धक्क्यापेक्षा कमी नाही, असे राजकीय विश्लेषकांचे मत आहे.
आज ह्या ठिकाणी भारताचा मार्क्सवादी लेनिनवादी पक्ष लाल बावटा ह्या पक्षाच्या पक्षामध्ये काही पदाधिकाऱ्यांचे आम्ही पक्षप्रवेश करतोय. काही मनसेचे व इतर संघटनेचे राजकीय पक्षाचे पदाधिकारी आहेत. टोटल एकूण पाच पदाधिकाऱ्यांची आम्ही आज नव्याने नियुक्ती करतोय. मनसेचे तालुका उपाध्यक्ष ह्यांनी आमच्या पक्षात आज प्रवेश करतायत आणि त्यांच्यासाठी आमच्या तालुका कमिटीने गेल्या तीन जुलैला आमची मीटिंग झाली तालुका कमिटीची, त्याच्यामध्ये आम्ही ठरवलं की तालुका सहसचिव म्हणून त्यांची नियु नियुक्ती करण्यात येत आहे. त्यांना पुढील वाटचालीस पक्षामध्ये आम्ही शुभेच्छा देतो सर्वांच्या वतीने आणि गोरगरीब कष्टकरी जन जनतेचे जे काय प्रश्न असतील ते प्रश्न घेऊन आम्ही त्यांच्या खांद्याला खांदा लावून आणि आम्ही सर्वजण चांगल्या पद्धतीने वसईच नाही तर संपूर्ण पालघर जिल्ह्यामध्ये काम करण्याचा प्रयत्न करू. इन्कलाब जिंदाबाद.
पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचं आमच्या पक्ष संघटनामध्ये खूप खूप स्वागत आहे. त्यांनी संघटनेच्या कामासाठी आणि पक्षाच्या कामासाठी सर्वतोपर कार्यक्षम राहायचं आहे. समाज कल्याणासाठी, लोकांच्या हितासाठी ही आम्ही त्यांच्याकडे अपेक्षा करतो. त्यांचं आमच्या लाल बावट्यामध्ये स्वागत आहे.
नमस्कार, मी आदेश बनसोडे, भारताचा मार्क्सवादी लेनिनवादी पक्षाचा मी राज्य सचिव आहे. आज आमच्या पक्षामध्ये काही पक्षप्रवेश आहेत, त्यासाठी आज एक कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. मी तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. आमच्यासोबत आहेत प्रशांत धोंडे, की जे मनसेचे तालुका उपाध्यक्ष आहेत आणि त्यांनी त्या पक्षातून आमच्या पक्षामध्ये येण्याचा जो निर्णय घेतलेला आहे त्याबद्दल आम्ही त्यांचं स्वागत करतो. आणि हे जे काही त्यांचा निर्णय आहे त्याच्याविषयी ते स्वतः बोलतीलच, पण या निर्णयासाठी येईपर्यंत आज तालुक्यामध्ये लालबावट्याच्या वतीने जे गोरगरिबांच्या हक्काची जी चळवळ उभी करण्यात येत आहे आणि सामान्यांचे जे प्रश्न सोडवले जात आहेत हे पाहून त्यांनी हा निर्णय घेतला आहे आणि त्यांचं आम्ही आमच्या पक्षामध्ये स्वागत करतो. कॉम्रेड शेरू वाघ असतील, कॉम्रेड अरुणा मुकणे असतील, सीता जाधव असतील, आमच्या लोकशाही महिला संघटनेच्या तालुक्याच्या सगळ्या पदाधिकारी असतील, या सगळ्यांनी एकत्र येऊन आणि त्यांनी सुद्धा आमच्यासोबत येऊन हे गोरगरिबांची लढाई मजबूत होईल या अपेक्षेने आम्ही आज सगळे इथे जमलेलो आहोत. तर मी विनंती करतो कॉम्रेड शेरू वाघ यांना की नक्की हा त्यांनी जो काही कार्यक्रम आयोजित केला आहे त्याच्याविषयी त्यांची त्यांनी भूमिका स्पष्ट करावी.
प्रदीप पासवान म्हणून त्यांची आम्ही नालासोपारा विभाग सचिव म्हणून निवड करतोय. सुनील पचलोड म्हणून त्यांची आम्ही वसई विभाग सचिव म्हणून निवड करतोय. कॉम्रेड सतीश कॉम्रेड सतीश बुजड आपले कार्यकर्ते आहेत सक्रिय आदिवासी समाजाचे आणि अतिशय धडाडीचे कार्यकर्ते, त्यांची निर्मळ विभाग सचिव म्हणून आपण निवड करतोय. अरुणताई राजेश गायकवाड राजेश गायकवाड म्हणून आपली सतपाळा ग्रामपंचायत हद्दीमध्ये धडाडीचे कार्यकर्ते आहेत, ग्रामपंचायत सदस्य राहिले आहेत, मनसेमधूनच निवडून आले होते, मनसेचा पॅनल होतं, त्यांची आम्ही आज सतपाळा विभाग सचिव म्हणून निवड करतोय.